संजय संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे संजय गांधी प्रश्न क्रमांक तीन हजार एकशे एकोणनव्वद सभापती मोदय छापल्याप्रमाणे सभापती मध्ये आपल्या राज्यामध्ये जे निर्वासित आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणीच नाही अशा लोकांकरता गेल्या अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजना ही योजना आपण राबवत आहे ही योजना निरंतर स्वरूपाची आहे ही काही एका पर्टिक्युलर त्या तिथपर्यंत आता झाल्या दोन हजार पाचपर्यंत किंवा दोन हजार पंचवीसपर्यंत आपण नावं घेतले आणि त्यांना अनुदान लागू केलं असं नाही आहे ही निरंतर योजना आहे या प्रश्नाचा आशय हाच आहे की एक तर पैसे ज्या लाभार्थ्यांना वेळेवर मिळाले पाहिजे प्रत्येक महिन्यामध्ये मिळाले पाहिजे ते प्रश्न ते त्यांना पैसे मिळत नाही इथे जरी उत्तर दिलेलं असेल तरी पण असे अनेक लोक आहेत की ज्यांना सातत्याने दर महिन्यामध्ये पैसे मिळत नाही दुसरा प्रश्न असा आहे की ज्यांना नव्यानं या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या सर्व लाभार्थ्यांना जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सातत्याने त्यांना खेटाय माराव्या लागतात चक्रा मारावं लागतात परंतु त्यांना त्या ठिकाणी या योजनेच्या संदर्भामध्ये माहितीसुद्धा मिळत नाही ज्या त्या ठिकाणी या आधार कार्डसोबत लिंक करण्यासाठी जे लोक त्या ठिकाणी जातात तर त्यांनासुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मदत मिळत नाही आणि म्हणून असे अनेक लोक आहेत अजूनही राज्यामध्ये जे या योजनेपासून जे वंचित राहिलेले आहे आमची मागणी आहे किंवा आमचा प्रश्न या निमित्ताने आहे की ही संजय गांधी निराधार योजना जी आहे त्याला आणखीन व्यवस्थित कार्यान्वित करण्यासाठी सरकार काही उपाययोजना करणार का मान्यमंत्री सभापती महोदय आपल्या राज्यात त्रेचाळीस लाख सतरा हजार सातशे आणि सतरा एवढे ह्या योजनेचे लाभार्थी होते आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकारनं थेट डीबीटी द्वारे पैसे देण्याचा जो काही निर्णय घेतला मग त्या योजना असतील किंवा ह्या संजय गांधीच्या योजना असतील त्या पद्धतीनं एक सहा महिन्यापासून आत्तापर्यंत चाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी लोकं हे आधार लिंक झालेत आणि दोन लाख अडुसष्ट हजार सातशे एकोणतीस लोकं ही आधार लिंक झालेले नाहीत आणि म्हणून त्यांचे पैसे देण्याला अडचण कुठल्याच प्रकारची नाही आहे कारण केंद्र आणि राज्य सरकार जरी पैसे देत असेल केंद्राकडून निधी येण्यासाठीचा उशीर होतो परंतु ती त्या निधीची वाट न पाहता राज्य सरकार हे विशेष सहाय्य म्हणून त्या ठिकाणी देतं परंतु माझी तर निमित्तानं मी स्वतः अनेक वेळा विशीद्वारे महसूल आयुक्त असतील सगळे कलेक्टर असतील त्यांच्याबरोबर विसीद्वारे वगैरे सगळ्याच बैठका घेऊन आणि काही एन जी ओज आहेत त्यांनासुद्धा आपण सांगितलं का बाबा ह्या लोकांना जरा मदत करा का अनेकांचे थंब उमटत नाहीत आधार लिंक होत नाही विशेषत जे महारोगी कुष्ठरोगी आहेत ते असतील किंवा काही महिला किंवा पुरुष हे सतत हातानं खोदण्याचं कारण मी सुद्धा त्या भागात काम करतो मजुरीवर रोज जो काम करतो त्याच्या बऱ्याच लोकांच्या हातांना भेगा जाऊन त्या ठिकाणी त्यांचे थंब वगैरे उमटत नाही तर अशा लोकांना काहींना तशा पद्धतीची मदत आपल्याही माध्यमातून त्या ठिकाणी होण्याची गरज आहे कारण दोन लाख अडुसष्ट हजार जे काही आपण म्हणतो त्याच्यात काही मृत व्यक्तींचासुद्धा त्याच्यात बेरीज आहे त्याच्यामुळं ही संख्या तशी कमी झालेली आहे परंतु माझी विनंती राहील आमदार महोदयांना देखील का आपणही जाऊन असे कॅम्प वगैरे करण्यासाठी अधिकारी लेवलला तशा सूचना दिलेल्या आहेत आपणही सहकार्य करावे असं मी आपल्याला विनंती करतो आणि नवीन नवीन, नवीन आ, सभासदांच्या बाबतीत किंवा नवीन लाभार्थ्यांच्या बाबतीत जर सांगितलं तर आपण अडोतीस लाख तीस हजार लाभार्थ्यांना डिबिटल पोर्टलद्वारे देतो चाळीस लाख झाले <laughs> मंत्री महोदयांनी आत्ताच सांगितलं आहे की सरकारने डिबीटी द्वारे मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्गीकरण करण्याचा एक अतिशय चांगली मोहीम कौतुकास्पद का आहे परंतु त्यामुळे काय झालं आहे की अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या आधार कार्ड अद्यावत नाही आहे आणि बँकेशी आधार कार्ड संलग्नसुद्धा झालेले नाही तर आपण तर हिंगोली जिल्ह्याचे आमचे पालकमंत्रीसुद्धा आहात हिंगोली जिल्ह्यातच असे बरेचसे लाभार्थी आहे जे अजूनही म्हणजे संजय गांधी योजनेचेच नाही तर अपंग योजनेचे असतील विधवा यो विधवा अनुदान असेल तर अनेक लाभार्थी अजूनही वंचित राहिलेले आहे तर आपण लवकरात लवकर ही जी युद्ध उत्तरामध्ये दिलेलं आहे की युद्ध पातळीवरती विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे आधार कार्ड आणि बँक खातं संलग्नीकरण करण्याचं तर ही जी मोहीम आहे ही आपण लवकरात लवकर किती दिवसात पूर्ण कराल कारण पाच महिने झालेले आहे अनुदान रखडलेलं आहे त्याच्यामुळे आपण टाईम लिमिट सांगा की किती दिवसामध्ये मोहीम आपण पूर्ण करून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्गीकरण कराल धन्यवाद सभाप सभापती महोदय मी तेच सांगितलं की आपल्याला सर्वांना त्याच्यात सहभागीला राहून आधार लिंक करण्यासाठी ज्या ज्या म्हणून अडचणी येत असतील विशेषतः झोपडपट्ट्या शहरांमधल्या त्या ठिकाणची संख्या जास्त दिसते खेड्यातली जिथं मजूर वर्ग आहेत तिथले संख्या जास्त दिसतात तर त्यांना ते कशा पद्धतीनं अडचणी येतात त्याच्यातून काय मार्ग काढता येईल का ते आधार लिंक होतील काय पैशांचा प्रश्न नाही आहे फक्त आधार लिंक आधार डी बी टीद्वारे देण्याच्या संदर्भातला जो निर्णय झाला आहे तो चांगल्यासाठीच झालेला आहे कारण आज पूर्वी जेव्हा आधार लिंक न नव्हतं त्यावेळेला मी बघितले किंवा सदन सन्मान्य साहेबांनी सांगितलं होतं का आधार लिंक नव्हतं तेव्हा खूप चुकीच्या पद्धतीनं वाटप होत होत होतं आणि ते होऊ नये म्हणून चांगल्यासाठी केलेली बाब आहे तर माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवला शंभर टक्के आधार लिंक जर केले तर पैशाचा प्रश्न येणारच नाही सदा सभापती महोदय संजय गांधी निराधार योजनेची बैठक दर तीन महिन्यानं होत असते आणि त्यामुळे एखाद्या प्रकरणात काही त्रुटी निघाली तर त्या लाभार्थ्याला निव्व नव्वद दिवस वाट पाहावी लागते तर ही बैठक आपण दर महिन्यास घेण्याबाबत आदेश काढणार आहात का मान्य मंत्री होय महोदय माझे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक सभापती महोदय मंत्री महोदय बोला पन, बोला ते ऐकणार ना तिकडे बघतायत सदाभाऊकडे मंत्री महोदय आपल्याकडे या संजय गांधी निराधार योजनेसाठी कमिटी बनवलेली आहे त्याचे अध्यक्ष असतात त्यानंतर सदस्य असतात तहसीलदारांच्या माध्यमातून या त्या कमिटीचं कामकाज चालतं दर तीन महिन्यांनी आमदार असतं अध्यक्ष अध्यक्ष आमदार नसतात ते आता आता नहीं नहीं। आता आमदार नाही आहे आता कार्यकर्ते आमदार तिथं असतात तुम्ही या सभागृहामध्ये मला मागच्या वेळेस सांगितलं होतं की कोरेगावमध्ये बोगस ज्यांच्या घरी माझी शिक्षक आहे माझी मिलिटरी मॅन आहे अशा प्रकारची नावंसुद्धा आपल्याकडे दिली होती या लोकावर कारवाई करण्याच्या संदर्भातले आपण आश्वासन दिलं होते चौकशी करून त्या सभापती आणि ते जे आहेत त्या अध्यक्ष वगैरे यांच्यावर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल कारण हे गरिबांचे पैसे आहेत आता हे करण्याचं काम आपण मला आश्वासन दिलं अद्यापही कारवाई झाली नाही आश्वासन समितीचे अध्यक्ष सातत्याने प्रवीण दरेकर सांगतात मी आश्वासन समितीवर आहे तर याची चौकशी खरोखर कर तुम्ही करणार आहात का नसेल तर आम्हाला तुमच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल तर तुम्ही त्या पद्धतीने करणार का हा एक विषय आणि किती महिन्यापासून या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाहीत तीन तीन महिने झाले चार चार महिने झाले यांना पैसे मिळत नाही ते वेळेत गेलं पाहिजे तर किती महिने झाले महाराष्ट्रातल्या असलेल्या या निराधार योजनेमधल्या लाभार्थ्यांना आपल्याकडून पैसे गेले नाहीत सभापती महोदय काही लाभार्थी असे आहेत का पाच महिन्यापासून त्यांना पैसे गेलेले नाहीत काही चार महिन्यापासून गेलेले नाहीत जशी आपण ज्या वेळेला डी बी टीची घोषणा केली तेव्हापासून जसजसे लाभार्थी त्या लिंक कनेक्ट होतात त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात लगेच मागच्या पैशासहित त्यांचे पैसे पैशा दिले जातात अजूनही ही जी मी संख्या सांगितली ह्याच्यातले बरेचसे लोक अजूनही प्रयत्न करतात आधार लिंक होण्यासाठी तर त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी अशी मी पुन्हाही विनंती करतो मी आणि च... मी सचिन आहिर यांना बोलण्याला बोलण्यास देण्याच्या पूर्वी मंत्री मध्ये बसा विचारला पाठीमागच्या मध्ये सरांनी प्रश्न उपस्थित केला होता तर जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन केलेली आहे तर निश्चित कार्यवाही केली जाईल मी सचिन आयरांना बोलण्याच्या बोलणं बोलण्यास देण्यापूर्वी या संजय गांधी निराधार योजना आणि सर्व शासनाच्या तत्सम योजना या ज्या सुरू आहेत अतिशय चांगलं डी बी टीच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जाता चा अतिशय चांगली योजना आहे पण दर वर्षांना ही आधार लिंकिंग आणि के वाय सी लागते आणि आपण सगळ्याच योजनेच्या माध्यमातून आता दर वाढत असताना आपण हे हे कळीचा मुद्दा इथेच आहे दर वाढत असताना आपण सगळ्या गोष्टीचे क्रिमिल एअरचे सुद्धा आपण आट उत्पन्नाची वाढवली पण हे वाय सी आणि आधार लिंक करायची जी आट आहे ती एकवीस हजार मर्यादेत उत्पन्नाचा दाखला आता देण्याची तरतूद आहे आणि तो जर एकवीस हजाराच्या पुढे दाखला दिला तर यांचं हे संजय गांधी निराधार योजना बंद होते तर माझं या प्रश्नाच्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याला आणि शासनाला निर्देश आहेत की आपण ही एकवीस हजाराची मर्यादा वाढल्याच्या नंतर ही केवायसी आणि आधार लिंकिंग सुलभ होईल आणि लाभार्थ्यांना ला पैसे मिळण्याची व्यवस्था लवकरात लवकर लो होईल अशा संदर्भामध्ये आपण ह्याची कारवाई करावी सचिनाय सचिना खरी आहे परंतु मंत्री पर महोदय आपण जे छापील उत्तर दिलेलं त्याला हरकत आहे कारण आपण आता म्हणताय की चाळीस चाळीस लाख ,00 पेक्षा जास्त लोकांना मिळाले तसं वस्तुस्थिती नाही आहे सभापती सभापती हा जो वर्ग आहे ना हा जो काम करू शकत नाही तो फक्त पेन्शनची आठ म्हणजे आस लावून असणारा हा वर्ग आहे तुम्ही लाडकी बहिणीला योजना दिला त्यात थोडी तरी सक्षम आहेत काम करू शकतात हातपाय चांगले आहेत परंतु हे जे निराधार आहेत आणि विशेषतः ज्येष्ठ आहेत आणि म्हणून सभापती मोदय चाळीस लाख ,00 लोकांना मिळाले नाहीये तसं असेल तर मंत्री महोदयाने आकडे जाहीर करावे आणि आपण म्हटल्याप्रमाणे टेबलवर निवेदन द्यावं जर तुमच्याकडे अधिकची माहिती नाहीये पण अत्यंत हाल होत आहेत जे लिंक झालेले त्यांनाही देखील पैसे जर तुम्ही जर देणार नसाल आणि निवड फक्त उत्तरामध्ये तुम्ही म्हणताय का चाळीस लाख लोकांना दिलेला आहे सभापती महोदय आपल्या माध्यमातून माझा मा मा दा दावा हे उत्तरच खोटं आहे म्हणून मंत्री महोदयांनी किती कोटी रुपये आतापर्यंत वितरित केलेले सांगावं नसेल तर ती माहिती आधीची पटलावरती ठेवावं मी सभापती महोदय मी जी आकडेवारी सांगितली ती एकूण लाभार्थ्यांची संख्या सांगितली शेचाळीस माहिती आपल्याला ती पटलावर ठेवा అట్లా